आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा, नेवासा शाखा घोडेगाव येथील कांदा बाजारभाव. लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत तागडमामा यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, शेतकरी बांधवांना घर बसल्या सदर लिलावाची माहिती ही घर बसल्या समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव तागडमामा यांच्या आडतीवरील नेवासा घोडेगावमधील.
रुपये अठराशे रुपये दोन हजार रुपये एकवीसशे रुपये बावीसशे रुपये साडे बावीसशे रुपये तेवीसशे रुपये चोवीसशे रुपये पंचवीसशे रुपये पंचवीसशे रुपये.
तेवीसशे एवढं पंचवीसशे करा.
अरे मार्क करा.
आता चार गुणे घ्या.
चला तीनशे दोन ला घ्या. हा एक हजार रुपये बाराशे रुपये पंधराशे रुपये पंधराशे रुपये. अरे मार्क करा. लूज होत चालली मला. चला कानी दादा नंबर सांगा त्यांना.
चार गुणे चार.
सत्तावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये तीन हजार रुपये एकतीसशे रुपये साडे एकतीसशे रुपये बत्तीसशे रुपये बत्तीसशे रुपये.
एकतीस
येन करू का केजीएस करू?
क्या माल है?
हा बत्तीसशे रुपये केजीएस करा. चला ओ एस बी करा, एस बी.
थोड़ा अजून एक
हा तीन हजार रुपये पंचवीस रुपये एकतीसशे रुपये साडे एकतीसशे रुपये बत्तीसशे रुपये पन्नास रुपये पंच्याहत्तर रुपये तेहतीसशे रुपये साडे तेहतीसशे रुपये साडे तेहतीसशे रुपये साडे ते आर एस बारीक होईल ती.
एकतीस. बत्तीस तेहतीसशे एकतीसशे.
साडे तेहतीसशे रुपये डबल टी करा.
पूर्ण गोण्या फोटीचा रे दादा, पूर्ण गोण्या फोड.
हा एस बी करा. अठ्ठावीसशे रुपये तीन हजार रुपये एकतीसशे रुपये बत्तीसशे रुपये बत्तीसशे रुपये दिनेश करा. बाराशे रुपये चौदाशे रुपये पंधराशे रुपये सोळाशे रुपये सतराशे रुपये अठराशे रुपये एकोणीसशे रुपये दोन हजार रुपये दोन हजार एस बी टी करा. हा दोन नीट दाखव नीट दाखव मागून असो.
त्याला खाली गाडी गार.
हा बदलाचे माऊली पण बदलाचे पण काही ऐक नाही ते.
दो हजार पक्का आहे.
हा दोन हजार रुपये एकवीसशे रुपये बावीसशे रुपये तेवीसशे रुपये चोवीसशे रुपये चोवीसशे रुपये चोवीसशे रुपये आरकी मार्क करा.
पंचवीस
हे किती आता सहा गुणे घ्या.
चला भिंगरी बा भिंगरी एकदम टाईट.
अठ्ठावीसशे रुपये साडे अठ्ठावीसशे रुपये एकोणतीसशे रुपये तीन हजार रुपये पन्नास रुपये एकतीसशे रुपये हे साडे एकतीसशे रुपये साडे एकतीसशे रुपये प्रदीप मार्क करा.
अरे एकोणीसशे
त्याला सागर शेट या पुढं.
कोण खाली
हा एकतीसशे हा एकतीसशे रुपये साडे एकतीसशे रुपये बत्तीसशे रुपये साडे बत्तीसशे रुपये तेहतीसशे रुपये तेहतीसशे रुपये तेहतीसशे रुपये तेहतीसशे रुपये डबल टी करा. चला अकरा कोणी घ्या.
तीनशे कडे घ्या साहेब.
एकतीसशे रुपये बत्तीसशे रुपये साडे बत्तीसशे कोणी कोणी मारा दोन मिनिट बाबा त्यांच्या सोयीला होता दोन मिनिटं मला फोडू द्या तुम्ही. हा तेहतीसशे रुपये सव्वा तेहतीसशे रुपये साडे तेहतीसशे रुपये साडे तेहतीसशे रुपये साडे तेहतीसशे रुपये देऊ का? हा साडे तेहतीसशे रुपये साडे तेहतीस साडे तेहतीसशे रुपये एन मार्क करा एन मार्क एन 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 ऑर्डर आहे नाही नावाचे आपले हे याला बरोबर आहे.
तीनशे अकरा घ्या साहेब, तीनशे अकरा. वा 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 क्या माल. दोन नंबर मारला.
हा एकतीसशे रुपये साडे एकतीसशे रुपये बत्तीसशे रुपये पन्नास रुपये तेहतीसशे रुपये सव्वा तेहतीसशे रुपये साडे तेहतीसशे रुपये साडे तेहतीसशे रुपये एन मार्क करा.
हा, तीन हजार रुपये, पन्नास रुपये, एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये के मार्क करा.
एक हजार
एक हजार रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये आर के करा. तीनशे चौदा घ्या साहेब.
कोणती फोडा
चला, जी लागन ती होता, जी लागन ती होता.
जी लागेल ती वाटा.
गॅरंटेड माल, गॅरंटेड शेतकऱ्यांची, एकदम कलर पण गॅरंटेड.
तीन हजार
हा, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, पन्नास रुपये, तेहतीसशे रुपये, सव्वा तेहतीसशे रुपये, साडे तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, चौतीसशे रुपये एस पी एम करा. एक हजार रुपये, बाराशे रुपये, पंधराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये आर के करा. अठ्ठावीसशे रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे जेटी करा.
कोणती फोडा बघा बदला.
हा, खाली होता का? बरं, मार चल, ए मार चल. हा, बदलायचे निवडी कांद्याची. हा, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये आर के मार्क करा.
सरचा माल आहे, सरचा अकरा गोण्या.
हे किती गुन्हे?
कोणती फोडायच्या?
अकरा. हा, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, पन्नास रुपये, तेहतीसशे रुपये, सव्वा तेहतीसशे रुपये, साडे तेहतीसशे रुपये, साडे तेहतीसशे रुपये, साडे तेहतीसशे एस पी एम करा.
क्या माल आहे, सरचा माल आहे, सरचा माल आहे.
सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार दिनेश करा. बाराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये आर के करा.
हा भिंगरी, वा वा वा, क्या माल आहे. कोणती बोला म्हणते?
अठ्ठावीसशे पन्नास रुपये, एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये दिनेश मार्क करा.
संदीप भाऊचे. त्याला तीन गोण्या.
जी लागेल ती पडा.
सत्तावीस
सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये जेटी करा.
दोन गोण्या चट्टा आहे, दोन गोण्या चट्टा.
बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये बोत्र करा.
पुढे घ्या.
हे तीनशे एक कुठे?
सांगितलं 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 सांगितलं.
हा, झाला. हो, तीनशे एक झाला ना.
तीन हजार.
हा, एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, तेहतीसशे रुपये, सव्वा तेहतीसशे रुपये, साडे तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, चौतीसशे रुपये एस बी करा.
तिकडे बोल भाऊ. क्या माल,
तीन हजार
हा, तीन हजार रुपये, पंचवीस रुपये, एकतीसशे रुपये, सव्वा एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये डीएल मार्क करा.
कोणती बोलायची? सारखं सारखं. भिंगरी.
ना ना तीन साडेतीन हजाराला चक्कर यायला लागले ते.
नाना आले कुठे नाना?
नाही हे.
असं. हा, पंचवीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये केपी मार्क करा.
बघा नाना आहे, बघा नाना.
हा, तीन हजार रुपये उतरे उतरलं.
शंभर साडेतीन
हा, बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये. थोडं उजेड
चौतीस पन्नास.
हा, तेहतीसशे रुपये, पन्नास रुपये, चौतीसशे रुपये, पन्नास रुपये, पस्तीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, छत्तीसशे रुपये, सव्वा छत्तीसशे रुपये, सव्वा छत्तीसशे रुपये एस पी एम मार्क करा.